विश्वंभर बाबा जीवनात कुठं हात फसला नाही, आठही दान दे लक्षात. आणि दुसरी शंका अशी आहे, किती वेळा जन्मा यावे, किती वेळा जन्मा यावे,
मायावे किती वेळा जन्मायावे,
भावे फजिती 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 म्हणून जीव भ्याला, म्हणून जीव भ्याला फजिती
भावे फजिती
जीव भ्याला म्हणून जीव भ्याला विठोबाशी शरण गेला फजीत. दुसऱ्या अभंगामध्ये तर प्रथम गर्भी केला वास, काय सांगो सायास घालावे आम्हाशी. बरं, जन्म मरणाचं दुःख इतकं भयानक आहे. बाळ नाही तर दोघातून कोणाचा अंत, त्याचं नाव आहे बाळापण. बाळ नाही तर अंत, आईचा न कधी लेकराचा तरी अंत, त्याचं नाव आहे
बाळा.
आणि एवढा त्रास असताना सुद्धा तुका म्हणे गर्भवाशी सुखी घालावे.
आम्हासी.
म्हणजे सोपं वाटलं का तुम्हाला? बरं, नऊ महिने नऊ दिवस आईच्या उदरामध्ये मलमूत्राच्या दोन दोन थैले आहेत. हा देह नाशिवंत मलमूत्राचा बांधा, वरी चर्म घातलेले कृमी कीटकांचा सांधा, रव रव दुर्गंधी असा शब्द वापरला. दोन्ही बाजूला दोन रव रव दुर्गंधीचा थर. असा गर्भवासाचा दुःख असताना या अभंगाच्या शेवटला म्हणतात की तुका म्हणे गर्भवासी सुखी घालावे मासी. किती अवघड आहे बोलायला सोपा आहे. एका अभंगामध्ये असं म्हणतात आणि एका अभंगात तसं म्हणतात. इकडे जावं तर आड आणि इकडे जावं तर ईर. ईर आणि आड सारखं असतं का नाही? ईर मोठी असते, आड बारीक असते, पण पाणीच असते त्याच्यामध्ये. असे दोन शंका म्हणतात. माझ्यासारखं तुम्ही इकडे मंडळी बरं झालं. तिसरं वर्ष आणि तिसऱ्या वर्षाच्या ठिकाणी आज सात दिवसाच्या ठिकाणी उद्या पूर्ण रामकालीच्या प्रसंगामध्ये होणार होत आहे. आणि हा योग अचानक या गावातल्या मंडळींनी आणि भजनी मंडळी या ठिकाणी आणलाय आणि ही सेवा माझ्याकडे आणली, लक्षात ठेवा.
सर्व आदिवासीचा बांधवाचं असं म्हणणं झालं की एवढ्या मोठ्या माणसाला कसं बनवू. उत्तमराव, खरं सांगतो, मी तुमच्या समोर कोणाच्या समोर मी मोठा नाही. तुम्हाला मनाला वाटते मोठा मोठा, पण मोठा नाही. लक्षात ठेवा. कोण्या बाजूला मोठं म्हणा, शेतीच्या बाबतीत म्हणा तर दोन एकर जमीन आहे. वयानं म्हणा तर सत्तर वर्ष झालेली आहे, नव्वद पंच्याण्णव काय अजून गेलो नाही. लक्षात ठेवा. ज्ञानानं म्हणावं तर कोणत्याही संस्थेमध्ये मी दहा पाच सहा वर्ष राहिलेलो नाही. लक्षात ठेवा. एक संत कृपा आपल्यावर असल्यामुळं हा योग आला आणि बोलण्यामध्ये निर्भीडपण असल्यामुळं सर्व एक बाल होऊन गेला आवाज. बलवंत बाबा दहा बारा हजार.